सम्राट चौक ते जुना कारंबा नाका येथील रस्ता दुरुस्त करा, अन्यथा येथील नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना घेऊन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आनंद चंदनशिवे यांनी दिला.
सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य झालं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहे. एसटीच्या वाहतुकीसाठी या रस्त्यांचा वापर होतो. सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करण्याचे काम घ्या, अन्यथा या भागातल्या सर्व व्यापाऱ्यांना एकत्रित करून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी दिला आहे.
सम्राट चौक ते जुना कारंबा नाका हा जो सदरचा रस्ता आहे, हा रस्ता अनेक वर्षापासून खड्ड्याचं साम्राज्य आहे. तरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे. तरी या चार दिवसाच्या पावसामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत. तर सदरचा हा तातडीनं रस्ता हा दुरुस्ती करण्यासाठी घ्यावा, अन्यथा या भागातल्या सर्व व्यापाऱ्यांना एकत्रित करून या रस्ता जोपर्यंत चांगला होणार नाही तोपर्यंत आम्ही टॅक्स भरणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार या भागातले व्यापारी केलेले आहेत. तरी सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की ही तातडीने हे काम हाती घेण्यात यावं.